नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज एक रेसिपी वेगळी आणलेली आहे आणि माझा लुकही आज वेगळा आहे. मी योगा करत होते आणि पटकन क किचनमध्ये आले आणि ही रेसिपी करायला घेतलेली आहे. खूप भूक लागली होती म्हणून ओट्सची रेसिपी करणार आहे. छान लागते ही रेसिपी आणि पोट भरण्यासाठी भरपूर छान अशी रेसिपी आहे आणि भूकही आपल्याला लवकर लागत नाही ओट्स खाल्ल्यानंतर. अशी ही रेसिपी आहे. त्याच्यासाठी टॅमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि वाटाणा घेतलेला आहे हिरवा आणि गाजर कापून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं बाजूला ठेवायचं आहे आणि कांदा आणि टॅमॅटो छान बारीक कापून घ्यायचा आहे. पहा, ओट्स आपल्याला शरीरासाठी खूप छान उपयोगी पडतात, कारण त्याच्यात कॅल्शियम, विटामिन्स आणि असं सगळं असल्यामुळे ओट्स हे आपल्या शरीराला खूप फायदेशीर असतात. आणि ओट्स खाल्ल्याने भूक लवकर लागत नाही आणि ते पचायला एकदम हलके असतात. तुम्ही चपाती खाल्ल्यानंतर पोट आपलं जड होतं, पण ओट्स एक बाऊलभर खाल्ला तर आपलं पोट जड होणार नाही आणि छान हलकं राहतं पोट आणि इतकं पटकन पचतं ते, कारण त्याच्यामध्ये फायबर असतात म्हणून. म्हणून असे हे ओट्स आपण करून खायचे असतात. आता मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात छोटासा एक चमचा तेल घातलेला आहे, मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे. ते छान तडतडले का आता आपल्याला घालून घ्यायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान खमंग सुटल्यानंतर त्याचा सुगंध, आता आपण कांदा घालून घेऊ त्याच्यामध्ये. बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि तो छान असा खमंग होस्तोपर्यंत परतायचा आहे. लाल छान झाला का त्याचा स्वाद खूप छान येतो ते रेसिपीमध्ये. ओट्समध्ये कॅल्शियम आहे, विटामिन बी आहे आणि फायबर आहेत. आता मी बडीशेप त्याच्यात घालून घेतलेली आहे. बडीशेप दाताखाली आली का इतका छान स्वाद येतो त्याचा, मस्त लागते. आता मी टॅमॅटो घालून घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर वाटाणा घातलेला आहे, गाजर छान कापलेलं घातलेलं आहे, ते सुद्धा छान आपल्याला त्याच्यात परतायचं आहे. वाटाण्याला आणि गाजराला वेळ लागत नाही शिजायला, कारण ओले वाटाणे आहेत शेंगांमधले आणि गाजरसुद्धा कोवळा आहे एकदम. आणि गाजर थोडा असाही खाल्ला तरी आपल्या शरीरासाठी चांगलाच असतो. असं सगळं भाज्या घालून आपण ओट्स तयार केले तर आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहेत. आता मी मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार.
याच्यामध्ये मी हळदही घालणार नाही, गरम मसाला घालणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचं मसाले घालणार नाही आहे. असं एकदम प्लेन खायला इतकं सुंदर लागतं ते. आता मी फक्त एक मिरची घेतलेली आहे, ती कापून टाकले दोन तीन तुकडे. फक्त आपल्याला मिठाचा आणि मिरचीचा स्वाद आणि जिरं खूप अप्रतिम असं लागतं. बडीशेप पण आहे त्याच्यामध्ये. आता ओट्स घालून घेतलेले आहेत, ते पण छान परतून घ्यायचे आहेत. ओट्स परतल्यानंतर छान त्याला क्रंची पण येतो आणि लवकर शिजायला मदत होते. असेही ओट्स दोन मिनटंसुद्धा लागत नाही शिजायला. अशी आपली पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. झटपट. एक वाटी घेतलेली आहे छोटी ओट्स, त्याला एक ग्लास पाणी पुरेसे आहे. आपल्याला ही अशी ओट्सची खिचडी करून घ्यायची आहे किंवा ओट्सची रेसिपी सुंदर लागते खायला आणि पचायलाही हलकी. आता झाकण ठेवून घेतलेलं आहे. छान दोन मिनिटात आपली रेसिपी तयार होईल. पहा, तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा मैत्रिणींनो. खूप सुंदर आपली रेसिपी झालेली आहे आणि खायला एकदम अप्रतिम झालेली आहे. आणि ह्या एक बाऊल जरी तुम्ही खाल्ला दिवसभरात तुम्हाला एवढी इम्युनिटी पॉवर येते का दुसरं काही खायची इच्छासुद्धा होत नाही, एवढं पोट भरलेलं वाटतं आपल्याला. आता कोथिंबीर हिरवी गार पेरून घेतलेली आहे त्याच्यावरती, त्याचासुद्धा स्वाद छानच लागतो त्याच्यात. आता आपण बाऊलमध्ये काढून घेऊ आणि आपल्याला वाढून घेऊ झटपट खाण्यासाठी, कारण पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि सकाळच्या नाश्ताकरिता अप्रतिम अशी रेसिपी आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर मला कमेंट करून सांगा कशी वाटली ही रेसिपी ओट्सची. सगळ्या भाज्यासुद्धा आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला विटामिन, प्रोटीन असे सगळं युक्त ओट्सची खिचडी झालेली आहे. पहा, तुम्हाला आवडले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. चहा आणि ओट्स मस्त एन्जॉय करा. ओट्सची रेसिपी झटपट होणारी तर आहेच, पण स्वादही लागणारी आहे आणि पोटभरीची आहे. नक्की करून पहा आणि आपल्या शरीराकडे लक्ष द्या. योगा करा, वॉक करा. बाय.